तर मला कधी वाटलं पण नव्हतं की Nashik च्या कृषीथोन मध्ये मला कधी ईव्ही ट्रॅक्टर पण बघायला भेटेल. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. तर आज आमच्या रूमवरच्या सगळ्याच पोरांना सुट्टी होती, त्याच्यामुळे आम्ही निघालो होतो आमच्या जवळच असलेल्या ठक्कर डोमे येथे कृषीथॉन मेळावा भरला होता आणि तेच बघण्यासाठी आम्ही सगळे निघालो होतो. तिथे गेल्या गेल्याच आपल्याला ट्रॅक्टरचे सगळे अवजार आणि त्याचबरोबर सगळे ट्रॅक्टर सुद्धा दिसत होते. शेतकऱ्यांनी केलेले वेगवेगळे प्रयोग, त्याचबरोबर वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीज कंपन्यांनी आणलेल्या, त्याचबरोबर आधुनिक पद्धतीने शेती कशी करावी यासाठी वेगवेगळे उपकरण सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल केलेले यांनी. त्यातल्या त्यात भारत हा कृषी प्रधान देश म्हणून सुद्धा ओळखला जातो, त्यामुळं खूपच जास्त गर्दी सुद्धा होती इथं. इथं लय वेगवेगळ्या कंपन्यांचे ट्रॅक्टर बघितलं आम्ही, पण महिंद्रा सारखा ट्रॅक्टरच नाही भाऊ. एक से बडकर एक मॉडेल आणलेले होते त्यांनी मार्केटमध्ये. मग मला पण हा महिंद्रा अर्जुन ट्रॅक्टर लय आवडला होता, त्याच्यामुळे मी बी ट्रायल घेऊन बघितली इथं. आणि या ट्रॅक्टरची बैठक ना डायरेक्ट एखाद्या जेसीबी सारखी बनवली भाऊ, त्याच्यामुळे सॅल्यूट आहे आनंद महिंद्राला, ज्यांनी शेतकऱ्यांच्या कम्फर्टचा विचार केला. नंतर इथं डायरेक्ट ईव्ही ट्रॅक्टर बघून घेतला भाऊ. आता लहानपणापासून वाटायचं की इलेक्ट्रिकल मध्ये बाईक वगैरे येऊ शकतं, पण ट्रॅक्टर कधीच नाही येऊ शकणार, पण आज ते सुद्धा दिसून गेलंय. आणि हा ट्रॅक्टर 45 HPचा होता आणि याची किंमत ना 16.5 लाख होती. आणि बाजूलाच इथे कृषीथॉन मळा सुद्धा होता. वेगवेगळ्या पिकांचं उत्पादन कसं घ्यायचं याबद्दल माहिती दिली. आणि याचबरोबर आपला ब्लॉग इथंच एंड होतोय मित्रांनो. ब्लॉग जर आवडला असेल ना तर फॉलो नक्कीच करा.